साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी सुधाकर संधान, साकोरे तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां हां
माझे फ्लेम व्हरायटीचा 28 तारखेची ऑक्टोबर कटिंगचा हा प्लॉट आहे.
हां हां
याच्यामध्ये खूप कमकुवत घड होते. मला अपेक्षा नव्हती, पण मला याचा फार्म ड्रीम कंपनीचं EDWIN जे प्रॉडक्ट आहे त्याचा मला डेमो मिळाला.
हां हं, हं,
मी 13 तारखेला याचा स्प्रे घेतला आणि 24 तासात 14 तारखेला मला त्याचे खूप भयंकर रिझल्ट आले.
हं.
जे माल कमी आहे, व्हेरिएशन आहे, पण जितका माल आहे तो माल खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग झाला.
हां हां.
पानांना चकाकी आली आणि घडातील बंचमधले आणि काडीतले जो देठ आहे, घडाचा देठ, त्याचा अंतर हां हां अंतर वाढलं.
इथं जरा दावा बघू, इथं कुठल्या घाटावर काय फरक पडला इथं जरा.
हा घड काल खूप छोटा होता, आज म्हणजे अपेक्षा थोडी मला आहे, जेवढे जितके घड आहे ते वाचू शकतील या EDWIN प्लसच्या स्प्रेने, अशी मला खूप अपेक्षा आहे.
हां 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 हां. ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशन काय काय घेतलं तुम्ही?
मी SOP अर्धा किलो,
हां
SOP अर्धा किलो, अँट्राकॉल 400, 6 BA आणि EDWIN प्लस असा स्प्रे घेतला होता काल.
हां घेतला. बरं, ह्या प्लॉट स्प्रेच्या अगोदरची तुमची काय कंडिशन होती प्लॉट, म्हणजे अपेक्षा काय?
नाही, म्हणजे एकदम कमकुवत घड होते किंवा मग ते टिकूच शकणार नाही अशी आशा होती.
हां हां
मी काल सकाळी स्प्रे दिला 8 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता प्लॉटमध्ये खूप मला म्हणजे 12 तासातच रिझल्टला सुरुवात झाली आणि आज सकाळी 24 तास झाले तेव्हा प्लॉटमध्ये आल्यानंतर खूपच सुधारणा, म्हणजे डायरेक्ट मला 100% रिझल्ट मिळाले आहे.
हां हां
जे बंच आहे ना, कमी बंच आहे पण आहे त्यांच्यात खूप सुधारणा वाटली मला, खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा वाटली.
हां. बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल काय?
शेतकरी बांधवांना बिंदास वापरायला पाहिजे EDWIN प्लस. मी आता परत माझ्या दुसऱ्या एका प्लॉटला म्हणजे थोडे कमकुवत घड आहे, तर मी साहेबांना सांगून परत मी 800 लिटरसाठी परत हे प्रॉडक्ट मी बोलवलेले आहे.
आता हां हां. शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हो, 100% वापरलं पाहिजे. आधी माझं तर मत आहे, कंट्रोल लाईन ठेवून आधी छोट्या एखादा एकर, एक बिघा अशा प्लॉटमध्ये तुम्ही वापरून बघा, रिझल्ट आले तर वापरा, असं माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांना.
हं, हं. Okay, thank you. Okay. हां.